आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. आज राज्यातील शाळांनी एकोणीस चार दोन हजार पंचवीस रोजी एका दिवसात जी I S mapping करावयाची आहे. कशी करावयाची पहा सविस्तर. एकोणीस एप्रिल दोन हजार पंचवीस. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनल आत्ताच सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत आता सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. अत्यंत महत्त्वाची काल मर्यादित. आज दिनांक सतरा चार दोन हजार पंचवीस रोजी माननीय शिक्षण आयुक्त यांनी ऑनलाईन बैठकीमध्ये दिलेल्या सूचनेनुसार दिनांक एकोणीस चार दोन हजार पंचवीस रोजी ह्या एका दिवसात राज्यातील सर्व शाळांचे जी I S mapping करावयाचे आहे. कसे करावयाचे पाहूया सविस्तर. सर्व व्यवस्थापनाच्या सर्व माध्यमाच्या युडाईस नंबर असणाऱ्या सर्व शाळांनी जी I S mapping करावयाचे आहे. प्रत्येक मुख्याध्यापकांनी महा स्कूल जी I S एक पॉईंट झिरो हे ॲप डाउनलोड करावयाचे आहे. वरील ॲप हे प्ले स्टोअरवर उपलब्ध नाही. राज्यस्तरावरून काही वेळात ए पी के फाईल मिळेल, त्यातून हे ॲप घ्यावयाचे आहे. ए पी के फाईलमधून ॲप डाउनलोड करण्यासाठी सेटिंग करावी लागेल. Play Store Play Protect improve harmful app detection हे डिसेबल करावे. युडायस प्लसमध्ये जे मुख्याध्यापकांचे नंबर नोंदवलेले आहे ते त्याला हे ॲप लिंक केलेले आहे. ॲप डाउनलोड केल्यावर त्यात मोबाईल नंबर टाकून त्या मोबाईल नंबरवर ओ टी पी येईल, मग लॉग इन करता येईल. लॉग इन केल्यावर संबंधित शाळेची युडाईसवरची माहिती स्क्रीनवर दिसेल. पुढे स्क्रोल केल्यावर गेट लोकेशन ह्या टॅबवर क्लिक करावयाचे आहे. अक्षांशा रेखांशाची ॲक्युरसी दहा मीटरपेक्षा कमी आल्यावरच कॅमेरा बटन इनेबल होते. अर्थातच ही सर्व कार्यवाही मुख्याध्यापक यांनी आपल्या शाळेत जाऊन शाळेतच करावयाची आहे. कॅमेरा टॅबवर क्लिक केल्यानंतर फ्रंट व्ह्यू हा पहिला फोटो काढावयाचा आहे. शाळेच्या फ्रंट व्ह्यू ह्याचा म्हणजे साधारण शाळेचं नाव येईल असा फोटो काढून अपलोड करावयाचा आहे. त्यानंतर जनरल व्ह्यू अशी टॅब येईल, साधारण सर्व शाळा दिसेल असा फोटो काढून तो अपलोड करावयाचा आहे. त्यानंतर किचन शेड फोटो काढून तो अपलोड करावयाचा आहे. ज्या शाळामध्ये सेंट्रलाइज किचन आहे आणि शाळेत किचन शेड नाही त्या त्या शाळांनी आपल्याकडे शालेय पोषण आहाराचे वाटपाचे साहित्य ताट वगैरे ज्या ठिकाणी ठेवतो तेथील फोटो काढून अपलोड करावयाचा आहे. किचन सेट असेल तर किचन सेटचा फोटो अपलोड करावा. त्यानंतर शाळेतील ड्रिंकिंग वॉटर फॅसिलिटीचा फोटो अपलोड करावा. त्यानंतर बॉईज टॉयलेटचा व फोटो अपलोड करावा. फक्त मुलींची शाळा असेल तर बॉईज टॉयलेट फोटोच्या ठिकाणी कॅन्सल ही टॅब सिलेक्ट करावी. त्यानंतर गर्ल्स टॉयलेटचा फोटो काढून तो अपलोड करावा. फक्त मुलांची शाळा असेल तर गर्ल्स टॉयलेट फोटोच्या ठिकाणी कॅन्सल ही टॅब सिलेक्ट करावी. फोटो योग्य पद्धतीने आले आहेत की नाहीत हे तपासून मग फोटो सेंड ही टॅब क्लिक करूनच सेंड करावेत. ज्या शाळांमध्ये इंटरनेट इनकनेक्टिव्हिटी नाही त्या मुख्याध्यापकांनी ॲपमध्ये वर दिलेल्या पद्धतीने एका नंतर एक फोटो काढून घ्यावेत आणि ते फोटो सेव्ह टॅब क्लिक करून सेव्ह करावेत. त्यानंतर आपण कनेक्टिव्हिटीमध्ये आल्यानंतर ॲप ओपन करून सेंड ही टॅब क्लिक करावी. लॉग इन केल्यानंतर हेल्प ह्या टॅबवर क्लिक केल्यानंतर युजर मॅन्युअलमध्ये वरील सर्व प्रक्रियाबाबतच्या माहितीची पी डी एफ आणि व्हिडिओ आहे, ते देखील प्रक्रिया सुरू करण्यापूर्वी पाहून घ्यावेत. एका मोबाईलवर एक शाळा मॅप होईल. ज्या मुख्याध्यापकांचा मोबाईल अँड्रॉइड नाही, उदाहरणार्थ आयफोन मोबाईल असेल तर दुसऱ्या एखाद्या अँड्रॉइड असलेल्या मोबाईलवर ॲप डाउनलोड करावे. लॉग इन करण्यासाठी ओ टी पी आयफोनवर जाईल, तो ओ टी पी अँड्रॉइड मोबाईलमध्ये टाकून लॉग इन करता येईल. ॲपच्या ॲक्सेस राज्यस्तरावरून ही काही कालावधीसाठी म्हणजे राज्यात शंभर टक्के शाळा पूर्ण होईपर्यंत सुरू असणार आहे, तोपर्यंत माहिती एडिट होईल. एकदा वरिष्ठ स्त स्तरावरून ॲक्सेस बंद झाल्यानंतर कोणती माहिती एडिट करता येणार नाही. राज्यस्तरावरून ए पी के फाईल मिळाल्याबरोबर आपल्यापर्यंत पोहोचवण्यात येईल. आपण सर्व मुख्याध्यापकांनी दिनांक एकोणीस चार दोन हजार पंचवीस रोजी शाळेत प्रत्यक्ष जाऊन हे जी I S मॅपिंगचे काम कोणत्याही परिस्थितीत पूर्ण करावयाचे आहे.